उद्धव ठाकरे साधे आमदार, मंत्री गिरीश महाजन यांची नाशिकमध्ये खोचक टीका. जानेवारीमध्ये जगातला सर्वात मोठा उत्सव रामलल्ला अयोध्येत विराजमान होणार आहे. मात्र यावरून देखील विरोधक आणि सत्ताधारी आमने सामने आलेत आणि एकमेकांवर त्यांची टीका सुरू आहे. बावीस जानेवारीला राम मंदिराचे लोकार्पण सोहळा असून या सोहळ्याला शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना आमंत्रण नसल्यावरून संजय राऊत यांनी भाजपवर निशाणा साधलाय. त्यावरून मंत्री गिरीश महाजन यांनी संजय राऊत यांच्यासह उद्धव ठाकरे यांना खरमरीत शब्दात उत्तर दिलंय. नाशिकमध्ये खानदेश महोत्सवच्या निमित्तानं गिरीश महाजन आले होते. त्यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना ते काय बोलले ऐकूया.
शासनाच्या दृष्टीने ते नसतील त्यामुळे त्यांना बोलावलं नसेल. पण ते जे वारंवार सांगताय आमच्यामुळे आमच्यामुळे, तर तुम्ही मला, मी सगळ्या गोष्टीचा साक्षीदार आहे. मी दोन्ही तिन्ही वेळेला त्या ठिकाणी होतो. मला सांगा काय त्यांचा संबंध आहे त्या ठिकाणी? काय कधी आले का ते त्यावेळेला? कुठे कारसेवेत होते का? फक्त आपलाच वाजा वाजवायचा आमच्यामुळे आमच्यामुळे आमच्यामुळे. तर सगळ्या देशाला आणि जगाला माहीत आहे कारसेवक कोण होते म्हणून. ते काही सांगण्याची गरज आहे का? पण आपला ढोल वाजवत बसायचा कुठेतरी आणि मी मी करायचं. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी एवढं वाईट वाटून घेण्याचं कारण नाही.
दरम्यान उद्धव ठाकरे यांच्यावरील टीकेनंतर शिवसेना उबाठा गटातून काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अजीज सय्यद.